शुभ सकाळ. तर सकाळचे चार वाजलेले आहेत आणि अलाराम माझा वाजतो पाचला, पण माझं बाळ चार साडेतीनच्या नंतर दोनच्या नंतर कधी पण तो उठतो. आणि मी हळूच दार उघडून बाहेर आले. थोड्या वेळ कमेंट, व्हिडिओ सगळं चेक केल्यानंतर मी आता मॉर्निंग ब्लॉग बनवायला सुरुवात केले. आणि माझं आज सकाळ सकाळी पोरं झोपलेत तवर सोफा सगळं बदलायचं कारण सांगते तुम्हाला. माझे दोन्हीही सोफे बोर्डाच्या खाली होते आणि वर दोन छोटे छोटे बोर्ड आहेत माझे, जिथं मी मोबाईल चार्जिंग लावते तिथं. आणि फॅन, बल्ब, बटन सम्राट सारखा बंद चालू बंद चालू दिवसभर करायला लागला. मग ते झोपले तोपर्यंत मी सोफा चेंज करून घेते इथं. आणि त्यांना तर सांगणार परत उठल्यावर. समर्थ विचारतो, सम्राट नुसता बघतो आणि सोडून देतो. पण मग मी कोण गेलं, मग त्याला सांगायचं की मी तुमच्यापाशी झोपले होते, बाई आला करून गेला असं सांगायचं त्यांना, परी आली करून गेली. मग त्याला खरंच वाटतं आणि गोड गोड गप्पा म्हणजे विचारतो थोडं आणि सोडून देतो, हट्ट धरत नाही, इकडं ठेव तिकडं ठेव. आणि हे जे तुम्हाला पतंग दिसतात हे संक्रांतीचे बोरणांचे आहेत. एक सुद्धा पतंग माझा खाली गळाला नाही आणि मलाही काढावं वाटलं नाही, कारण लय मेहनत करून हे पतंग आम्ही बनवले होते. त्यामुळे जितके दिवस राहतील तितके दिवस राहू दे म्हणून पोरांच्या खुशीसाठी मी पतंग असंच ठेवलेत भिंतीला. तर छान असं इथं मी सोफा पूर्ण बोर्डा खालून सोफा काढलाय आता. म्हणजे एक तर माझं टेन्शनच गेलं, जे दोन बोर्ड सम्राटच्या हाताला पोचायची तिथून मी काढूनच टाकलं कायमस्वरूपी. तिकडं आता मी कधीच सोफा लावणार नाही, कारण मी माझ्या डोळ्यानं बघितले तो खटा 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 बटणं बंद चालू करत होता. एखाद्या वेळेस तो बटन चालू करून पिनाच्या याच्यामध्ये बोट पण घालू शकते आणि त्याचे छोटे छोटे बोट आहेत, सहजच बोर्डामध्ये जाऊ शकतात. मग मला लय दिवसापासून होतं बदलायचं बदलायचं, पण डोक्यात होतं. पण जेव्हा त्यानं केलं तसं बटन बंद चालू, तेव्हा माझ्या डोक्याची ट्यूब पेटली की आज आपणाला बदलायचंच आहे. पहाटं बदलली. शिवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता चला, सम्राट रडतोय तर त्याला अगोदर मी आंघोळ घालते, झोपवते आणि आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. भयंकर असा उन्हाळा आमच्याकडे जाणवत आहे बघा, गरमी. तर हे सकाळी आठ सव्वा आठचं ऊन आहे, इतकं कडक ऊन पडलंय, फुलांचे झाडं सगळे सुकलेत. छान अशी देवपूजा झालेली आहे आपली. सम्राट दादाला मदत कर, खेळणी गोळा करा एका कडाला, लय झाला पसारा. चला. चोवीस तारखेला एकादस होती, त्या दिवशी माझ्याकडून जास्त शाबू भिजला गेला, संपलाच नाही. मग त्याचे मी ही काल पापडं बनवलेत, सोळा पापडं बनलेले. तर आज मी महाशिवरात्रीला ही पापड तळणार आहे. तर कसे बनलेत तुम्हाला तळून दाखवते. तर चला, अगोदर शेंगदाणे भाजून घेते.
तुम्हाला इथं प्रश्न पडले असेल की एवढ्या छोट्या बाटलीत तेल का ठेवली, तर हे जे तेल आहे तर हे न तळलेलं आहे, म्हणजे एकादशीसाठी मी छोट्या बाटलीत बाजूला ठेवते आणि मोठी जी आपली तेलाची केटली आहे त्यात तर आपण तळलेलं ते मी त्यात वापस टाकते त्यामुळं.
आई आई
आणि हे फक्त एकादश उपाशी <laughs> एकादशी महाशिवरात्री अशा वेळेस वापरता येते म्हणून ठेवते. आणि बघा ना पोरं एवढं मला हे करतात की माझं आता आजकाल बुबडे वळायला लागले, बोलत बोलतच दुसरं.
तू प्या तू तू
हां पापड करते मी इथं. बोल सगळ्याला हाय हाय हाय
हाय
छान फुगते.
हाय माऊ,
तर चला पूर्ण पापड बघूया
माऊ
कशा आहात तुम्ही?
आता.
या ठिकाणी मी पापड
तू
ह्या वर्षीचा पहिला पापड म्हणजे पहिलं उन्हाळे.
तळते. माऊ पापड
माऊ पप्पा काया या
खायला या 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 खाऊ खायला या
या या कौ कौ काया
खाऊ खायला या.
कौ यो
तुमचा म्हण तुमचा उपवास आहे का?
तू तू तू
तुझा उपवास आहे का माऊ? बोल माऊला म्हण.
तू तू तू
हां आंटी, आंटीला बोलो. आंटी
के
हे फक्त शाबूचे पापड मी कधी केले
खाऊ
काऊ
नव्हते, पहिल्यांदाच केलेत, त्यामुळे मला एवढा
खायला
काया
आनंद व्हायला की छान फुगलं आहे,
या.
या
हां विचार. दादा
फसलं नाही.
दादा
अभ्यास
आबी
झाला का?
दादा
माझा तर झाला. मी हां ओके म्हणा. हां म्हण. सम्राट ओग
मामा मामा
हे पापड कोण खाल्लेलं बाळा?
हं
हे पापड खाऊ खाल्ला ना तू?
हं
तुला आवडलं? आवडलं का? हो म्हणा. हो हो
हं उ
हो. आता आई काय बनवते इथं? शाबू
माऊ
माऊ नाही, शाबू
माऊ
बाळा, शाबू खिचडी.
नाही झाला मूड खराब झाला. तर या ठिकाणी मी
Two two two.
नाही मूड खराब झाला तर भरपूर असं शेंगदाण्याचं कूट घालून लाल मिरची असते ना आपले लाल मिरचू ते टाकून मस्त असा झणझणीत शाबू बनवते.
Two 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 two. Two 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 two.
आणि त्यामध्ये अख्खे शेंगदाणे पण घालते, कारण मला ओग बाळा खाऊ बनवते आई है ना.
I.
आईनं ऑरेंज कलरची साडी घातली आज, जय बाप्पा केला आईनं बाळानं.
Hmm? I.
आई हां आई आहे.
Hmm?
कुणाची आई आहे ही? तुझी आहे का दादाची?
Hmm.
दोघाची पण आहे ना?
Berica.
बाहेर येऊ आयो. तर ही आता मी व्हॉइसवर करते, मध्ये मध्ये करते, म्हणते आई बाहेर ये.
Ayo.
त्याला येतं बाहेर ये, इकडं ये, माझ्याकडे ये म्हणता येते त्याला. तर मस्त असा शाबू बनवलाय. आणि मी खरं सांगते ह्यावर मी थोडंसं ना पाण्याचा शिंतोडा मारला आणि परत मी खालीवरी केले, त्यामुळं माझा छान असा शाबू झाला.
शाबू, पापड, दही, शेंगदाणे.
शिवरात्री फराळ चालू आहे समर्थजीन माझी एका ताटात. सम्राट झोपलाय, त्याला काढून ठेवलंय. कशी झाली खिचडी? समर्थला आले ट्युशनला सोडून आणि ऊन बघू शकताय तुम्ही. आज आहे महाशिवरात्री आणि ऊन दुपारी दोन वाजलेत.